नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी सुनील राठोड, तुम्ही पाहत आहात Mahiti Havi यूट्यूब चॅनल. मित्रांनो, शेतकरी बांधवासाठी अतिशय दिलासा देणारा एक अपडेट शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे आणि या संदर्भात आज एक शासन निर्णय सुद्धा घेण्यात आलेला आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाईचे जे बाधित शेतकरी बांधव असणार आहेत त्या बाधित शेतकरी बांधवासाठी जे अटी आणि नियम पूर्वी लागू करण्यात आले होते या अटीमध्ये आता सुधारणा करून यामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण व प्रत्येक बाधित शेतकऱ्यांना प्रति हेक्टर जे मदत दिली जाणार आहे यामध्ये आता वाढीव या ठिकाणी रक्कम दिली जाणार आहे. किती दिली जाणार आहे याची संपूर्ण माहिती या जी आरच्या माध्यमातून देणे देण्यात आलेली आहे. काय जी आर असणार आहे याची संपूर्ण माहिती शेवटपर्यंत नक्की जाणून घ्या, म्हणजे सर्व तुम्हाला इथं सविस्तररित्या समजून येणार आहे. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागाअंतर्गत जे आज शासन निर्णय घेण्यात आलेला आहे, एकतीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजीचा हा शासन निर्णय असणार आहे आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे जे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेती जमिनीच्या नुकसानीसाठी बाधित शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या मदतींच्या अटीमध्ये सुधारणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता काय सुधारणा असणार आहे याची संपूर्ण माहिती आपण पुढे जाणून घेणार आहात. मित्रांनो, तुम्ही जर बाधित असाल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, सर्व तुम्हाला समजून येणार आहे. आता इथं प्रस्तावनामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. आता न केंद्र शासनाच्या नैसर्गिक आपत्ती निकषाच्या धर्तीवर नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित होणाऱ्या आपदग्रस्त व्यक्तींना द्यावयाच्या मदतींचे दर व निकष शासन निर्णय महसूल व वन विभागांतर्गत तेरा पाच दोन हजार पंधरा अन्वये निश्चित करण्यात आलेले आहेत. या शासन निर्णयान्वये विहित करण्यात आलेल्या मदतींच्या विविध बाबींच्या राज्य शासनाने वेळोवेळी वाढीव दराने निधी देण्याबाबत निर्णय घेतलेला आहे. महसूल व वन विभागाच्या तेरा पाच दोन हजार पंधराच्या शासन निर्णयामध्ये केंद्र शासनाच्या निकषानुसार दोन हेक्टर मर्यादेपर्यंत जमीन धारण करणाऱ्या शेतकऱ्यांना शेत जमीन नुकसानीसाठी मदत देण्याकरिता पुढीलप्रमाणे या ठिकाणी तरतूद करण्यात आलेली आहे. आता काय तरतूद असणार आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी जाणून घेणार आहात या जी आरच्या माध्यमातून. आता बघा मित्रांनो, शेत जमिनीवरील गाळ वाळूचा किंवा गाळांचा मातींचा थर तीन इंचापेक्षा अधिक जमा झाल्याचे राज्य शासनाच्या प्राधिकृत अधिकाऱ्याने प्रमाणित करणे आवश्यक आहे. जर ए असेल त्यानंतर डोंगराळ शेत जमिनीवरील मातीचा ढिगार मलबा काढणे, त्यानंतर मत्स्य व्यवसाय म्हणजे म मत्स्य व्यवसाय म्हणजे मच्छीपालन म्हणूया, त्याची दुरुस्ती करण्यासाठी मातीचा थर काढणे यासाठी सुद्धा ही रक्कम जी दिली जाणार आहे. हे जे तीन आहेत अ ब क यासाठी निधी जे दिली जाणार आहे.
प्रत्येक बाबीकरिता बारा हजार दोनशे रुपये प्रति हेक्टर, मात्र लाभार्थ्यांना अन्य कोणत्याही शासकीय योजनेखाली मदत अथवा अर्थसहाय्य अनुदान घेतलेले नसावे. आता या ठिकाणी जे शासकीय योजनेअंतर्गत कोणतीही मदत घेतलेले शेतकरी जर असतील तर त्यांना हे अनुदान मिळणार नाही आहे. आता जर घेतलेले नसेल तर त्यांना बारा हजार दोनशे रुपये याप्रमाणे या तीन अटीसाठी त्यांना दिले जाणार आहे. आता ड साठी या ठिकाणी सांगण्यात आले दरड कोसळणे असेल, जमीन खरडणे, खचणे व नदी पात्र प्रवाह बदलल्यामुळे शेत जमीन वाहून जाणे. आता यास यासाठी जे निधी दिली जाणार आहे, महसूल अधिलेखानुसार शेत जमिनीचे मालक असलेल्या फक्त अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना सदतीस हजार पाचशे प्रति हेक्टर दराने मदत या ठिकाणी दिली जाणार आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. केंद्र शासनाच्या निकषानुसार पुढील प्रमाणे शेत जमीन व इतर नुकसानीसाठी दिली जाणारी मदत ही केवळ अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना दिले जाणार आहे असं दोन हेक्टरपर्यंत या ठिकाणी मर्यादा ठेवण्यात आलेलं आहे असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, अतिशय दिलासादायक हा अपडेट आहे. यामुळे अनेक शेतकरी बांधवांना नक्की परिपूर्ण त्यांना फायदा दिला जाणार आहे. आता शासन निर्णयामध्ये माहिती पुढे सांगण्यात आलेली आहे. आता दोन नंबरची जी आट आहे यामध्ये सांगण्यात आलेले आहे, चालू हंगामामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेले जे शेतकरी आहेत अशा शेतजमिनीच्या धारण करणाऱ्या नुकसानीसाठी नुकसानीबाबत विहित कार्यपद्धतींचा अवलंबन करून आवश्यक त्या निधी मागणी प्रस्ताव सर्व जिल्हाधिकारी यांना विभागीय आयुक्त यांच्यामार्फत शासनास सादर करावेत असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. आणि मित्रांनो, हे जे बाधित शेतकरी आहेत त्यांना जे निधी दिली जाणार आहे शेती जमिनीच्या नुकसानाच्या झालेल्या खात्री करण्याकरिता जे ई पीक पाहणी शासनाच्या माध्यमातून माध्यमातून वारंवार याबद्दल सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर अन्य उपलब्ध नोंदीच्या आधारे त्या ठिकाणी त्यांना ही मदत दिली जाणार आहे. वरील प्रयोजनासाठी होणारा खर्च जो आहे हा सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा अतिशय महत्त्वपूर्ण हा जी आर असणार आहे. तुम्हाला जर जी आर पाहिजे असेल तर शासनाच्या अधिकृत पोर्टलवरती जाऊन सुद्धा तुम्ही हा शासन निर्णय वाचू शकता. नसेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती हा जो शासन निर्णय आहे मी पाठवलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तररित्या वाचून घेऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.